नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललो कोळशीला. कोळशीला जाण्याचं कारण म्हणजे मला अशी वाटते की कावीळ झाली आहे, कावीळचं औषध आणायला जातोय आणि तुम्हाला पण समजेल की कावीळचं औषध कोकणात कुठे भेटतं, त्यासाठी आपण चाललोय.
बाहेर गाडी.
आमची काकाची गाडी आहे, तिला बघा अशी बांधावी लागते. ही काकाच्या निंजा टेक्निक आहे, नाहीतर काय होता गाडी चालूच होत नाही. आणि आमचो दादा यो आणि आमचा काका गोळा लागता बघा, बिस्किटा खाता स्वातीन दिलेली, चायचा थर्मास भरून घेतला ना आणि नंतर म्हणता की पोटात दुखता. वा, लेकीन दिलेली बघा बिस्किटा खाता. चला तर आता आपण जाऊया
बाहेर उशिरा येतं.
फिरा. आता दादा आमचो गाडी चालवता, हे बघा. आणि ह्यो रोड हा आमचो शॉर्टकट फोंड्यात जाऊचो. आणि आपल्या काय दाखवूक भेटतात, आपण दाखवत दाखवता तुमका मी चलतलोय. कोणाक कोळशी माहीत नसात म्हणजे खंय कावीचं औषध भेटतात त्याच्यासाठी बरा म्हणून दाखवत चाललोय. व्हिडिओ जरा माझे बघा व्हायचं, माका व्हायरल करवा, तुमच्यासाठी मी एवढे व्हिडिओ बनवतोय. तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही, आवर्जून बघा ना बाई जरा. या फोंडा घाट बाजारपेठ, बाजारपेठ क्रॉस करून जाऊचा लागता. हा, आणि या हनुमान हॉटेल क्रॉस केलास, स्ट्रेट गेलास, नंतर एक नांदगाव फाटो गावात कडनं जाऊचा आपल्या. ह्या भारतीय स्टेट बँक आणि आपल्या एक पैसे काढूचे, पहिले पैसे काढूया पेट्रोल कुक, नंतर पुढे जाऊया. हय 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 ओमकार. आता आम्ही पेट्रोल टाकला आणि आता आम्ही निघालो. आता आपण फोंड्याचा बाजार बिजार सुटलो, आता आपण चाललो. आता ना नांदगाव 11 किलोमीटर हा. तर आता पुढे गेल्यावर एक टर्न हा, त्यानंतर मग तो टर्न मारला तर त्या साईडला मी आता जाणार परत. हरियाली जास्त अगडे.
मित्रांनो, ह्यो राईट जाता ह्यो नांदगावाक आणि ह्यो जो स्ट्रेट जाता तो स्ट्रेट Kankavli. आणि आपल्या ह्या साईडसून जाऊचा आणि जायते जायते जसं जसं असं पुढे शाळा आहे, पुढे शाळा आहे असं असताच काहीतरी लिहिलेला. आणि हे बघा इकडे शाळा आहे, चालू आहे की माहिती नाही. आणि ह्या साईडला नवीन नवीन बनतात सर्व. हे बघा हे सगळं नवीन नवीन म्हणलं, पहिल्याकडे काय नव्हतं, झाडा बिडा आता लावलेली आहे तिकडे त्या साईडला. इकडची प्रॉपर्टी वगैरे आता जास्त महागमध्ये जाता, कारण आता ही हायवे सर्व हायवे टच आहे सगळी जागा, त्याच्यामुळे जास्त महाग जाता, विकत घेऊची पण नाकी नऊ आता सध्याकडे. आणि या पंचक्रोशी सगळं महागच झाला. आणि बघा रस्त्याची पण कामं चालू आहेत आता. आता दुपत्री, आता चौपत्री करायची आता सगळीकडे चालू झाला, चौपत्रीकरण करणार, रोड अजून वाढवणारच, ट्रॅफिक वगैरे होता म्हणून. आणि हे बघा फोंडाघाट डांबरे. आणि हे बघा ही मातृभूमी दिसतं, याच्यात मी काम केलेलं, तिचा घर दिसता मी बांधत होतोय जेव्हा 12वी नंतर मी बांधतो होतोय. दादा पण होतो, हो दादा तू पण होतोस ना? हा दादा पण होतो. आणि बघा असं मस्त काही गार गार वारं चालू आहे संध्याकाळी. नांदगाव नांदगाव रेल्वे स्टेशन आहे बघा, नांदगाव बावशी फोंडा. आणि या ब्रिज उतरलास, या ब्रिज येणार, या ब्रिज उतरलास की या राईट साईडला बघा नांदगाव स्टेशन हा. साईडला राईट साईडला जायचं आहे ना, वाट आहे बघा. चालत गेलास तरी 5-10 मिनिटं लागतात. रिक्षा घराकडनं आणूची लागत आहे ना, भेटली तर भेटतात ना, तर स्टेशनवरती रिक्षा असतात. देवगड शिरगाव 45 किलोमीटर्स.
Heavy rider, heavy rider. लग्नाची तयारी, लग्न झाला की हा झाला वाटतं. या आपण आता पोचला नांदगावात. या नांदगाव आणि या नांदगावचा मार्केट हा, नांदगावचा मार्केट मच्छीसाठी जास्त फेमस हा. असा मच्छी वगैरे जास्त प्रमाणात इकडे भेटली जातात चांगली, कारण इकडे हे किनारपट्टा पडता ना. आणि ह्यो बघतास ह्यो Mumbai Goa Highway, ह्या साईडला गोवा, या साईडला मुंबई.
गोवा जवळ असून आम्ही एकदा पण नाही झाला.
हा, आणि गोव्यात आम्ही जात नाही कधी, लोक म्हणतात गोवा गोवा. आणि या खालचा ब्रिज हा, इथून राईट मोर्चा चालू आहे तिथे. नितेश राणे आले आणि इथे नितेश राणे साहेब आल्यात. आणि हा बघा, हा देवगड साईडला रोड गेला, हा आपल्या कोळशीला जातो. मिठगाव तारकर्ली, हा सगळा तारकर्ली इरकर्ली सगळा का बीच बीच आता सगळा अकडेचा या साईडला. म्हणून मच्छी स्वस्त पण भेटता. आपल्या येताना बघूची हा भेटता का काय. तर मित्रांनो, माझा तुम्ही व्हिडिओ जर बघितला असाल कुणकेश्वराक जाऊचो नितेश गुरवच्या चॅनलवरती, तर माझं ना हय टायर फुटलेलो माझं गाडीचो या टर्निंगलाच, आणि ही स्कूटी होती. आता घातले नवीन टायर आहे, हयच फुटलो टायर माझो. आणि आहे ना मी असं हय पडता पडता वाचलंय, माका काय लागला नव्हता. आणि आम्ही कुणकेश्वरात गेला, दोघं जण आमका भेटले, त्यांच्या गाडीवर आम्ही कुणकेश्वरात गेला नितेश आणि मी. आणि रात्री सकाळी 4 वाजता इला आणि हय झोपला येऊन या याच्यात हय रात्र काढला आम्ही. आणि सकाळी उठला आणि गाडी टेम्पोत टाकला आणि घेऊन गेला. पुढे गेला पेट्रोल पंपला, पेट्रोल पंपावर नेऊन गाडी लावून ठेवलेला. दाखवतोय ना पेट्रोल पंप बघा, ह्यो पेट्रोल पंप हय गाडी लावून ठेवलेला डकले चालू. बरोबर समोर टर्न आहे ब्राह्मण देव मंदिर आहे ना बाई, टर्न आहे, छोटीशी वाटा दिसत नाही.
गाडी ब्रेक कमी आहे.
गाडीक ब्रेक कमी होता आमच्या, तादी मोठा पळता जाम. काजिंका मोर बिर इलो धरले नाही अजून. आंबे फणस अजून काय नाही अजून बारके बारकी होत.
हे आजीचा घर आहे, वर्षानुवर्ष आम्ही येत आहोत औषध नेऊ. तर मित्रांनो आता आपण औषध औषध घेतला कोळशी त्या आजीकडनं द्या आणि आता आम्ही घरात चाललो आणि तुम्हाला मी घरात जाऊन दाखवतोय औषध आणि मग काय काय दिलं आणि कसं कसं खायचं आहे ते आणि त्याची प्राईस काय आहे ते मी सगळी डिटेल्स सर्व तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. आता मग तिथे दाखवली नाही मी, आता मी पुढे घरी जाऊन दाखवेन तुम्हाला. चला तर मग आपण आता घरी जाऊया. तर आपण आता जाऊन येलाव आणि ही चिठ्ठी असतं अशी दिलेली, मग बोललेलं आहे ना मी की आता घरा गेल्यानं दाखवतो. त्याच्यात सर्व लिहिलेलं काय खायचा काय नाही खायचा आणि किती वेळा कोणतं औषध घ्यायचं आहे. बघा याच्यात एक हिरवी पुडी आणि एक दुसरी जी पाण्यातून खाऊची आहे आणि एक दुधातून खाऊची आणि ह्या औषध पियानं खाऊ असा असता. आणि पर पर्सन 200 रुपये घेता. सुलोचना आयुर्वेदिक औषधालय, मुक्काम पोस्ट कोळशी, वरचीवाडी, तालुका Kankavli, जिल्हा सिंधुदुर्ग.